स्वामीचा अनुभव आहे. ना नारायण नारायणरावजी आणि सीताबाई सीताबाई नारायणरावजी चिबरीकर यांचा हा एक अनुभव आहे, हे मी सांगत आहे. त्या त्या त्यांना सात सात महिने सात महिने झाले होते. त्या त्यावेळेस त्या बाईला स्वप्नामध्ये भगवान बाबा हनुमानजी आले होते. त्यांनी त्या सीताबाईला सांगितलं की बाई, तुला मुलगाच होणार आहे. तर आणि ते तिचे नऊ महिने पूर्ण झाले आणि तिला मुलगाच झाला. त्यावेळेस सगळ्यांना खूप आनंद आनंद झाला, काऊन की त्यांच्याकडे त्यांच्याकडे पहिल्यांदा मुलगा झाला होता, म्हणून सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि मग ते थाटामाटाने बारसा केला, नाव ठेवलं आणि तो मुलगा दिवसानुदिवस तीन महिने होत आले. तीन महिन्यानंतर तीन महिने होत आले, त्यापर्यंत त्या मुलाला काही सर्दी नाही झाली आणि रडला पण नाही, नाही ताप आला, नाही काहीच झालं. तो चांगलाच खेळत होता आणि राहत होता. पहा, तीन तीन महिने झाल्यानंतर त्या मुलाची तब्येत खराब झाली आणि ते तब्येत खराब झाल्यानंतर तो का म्हणते बा, नाही रडत होता, नाही हालत होता, नाही काही. त्याला दवाखाना केले, सगळं काही केले, पण तो सुधरला नाही. मग त्या मुलाला घेऊन बाबाकडे गेले. बाबा अतिस्थमध्ये होते. तर त्यांनी ते बाबासमोर त्या मुलाला ठेवले आणि म्हटले, बाबा, तुम्ही म्हटलं आहे की भगवंत कुठे आहे, तर भगवंत कुठे आहे असं त्या नारायणरावनी बाबाला म्हटलं. बाबाला खूप असं वाईट वाटलं की खूप वाईट वाटलं. तर तरी पण बाबांनी त्यांना काहीच म्हटलं नाही, काही म्हटलं नाही. मग सगळे सेवक आणि सगळे सेवकिनी असे जमा होते, त्यांच्यासोबत आले होते. तर ते पण म्हणत होते की खरोखरच आपल्यामध्ये भगवंत आहे, तर बाबा आता भगवंत कुठे आहे? हा मुलगा एवढा, या मुलाची एवढी तब्येत खराब आहे, आम्ही सगळं हे करून राहिलो तरी पण बाबा आम्हाला आड नाही आले आणि हा मुलगा उठून बसला नाही, असे ते म्हणत होते. मग बाबांनी त्या सगळ्यांना एका रांगेत उभं राहायला सांगितले की सगळेजण एका रांगेत उभे राहा आणि उभे राहून सने मग बाबांनी म्हटले, ज्यांना कुणी आपले आयुष्य ह्या मुलाला द्यायचं असेल ते सामने निघा. पण पहा, आपले आपले जीवन सगळ्यांनाच प्यारा राहते, पण आईचं आईचं जीव आपल्या मुलासाठी किती ह्या दुखते हे कुणालाच माहीत आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. आईचं आई किती प्रेमाळू राहते आणि किती हे राहते. आई आपल्याला.